नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महापूर या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महापूर हे एक निसर्गाचे रौद्ररूप आहे. जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा दुष्काळ पडतो, पण जेव्हा अतिप्रमाणात पाऊस पडतो तेव्हा नद्यांना पूर येतो. पुराचे पाणी नदीपात्राबाहेर पडून दूर दूरवर पसरते. कधीकधी तर जोरदार पाऊस पडल्याने कोणत्या तरी नदीवर बांधलेले धरणही देखील फुटतात. धरण फुटल्याने महापुराची भीषण परिस्थिती निर्माण होते. यामध्ये गावेच्या गावे पाण्याबरोबर वाहून जातात. आपल्या नद्यामध्ये गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, नर्मदा इत्यादी नद्यांना पावसाळ्यात अनेक वेळा भीषण पूर येतो आणि जनजीवन विस्कळीत होऊन जाते. पाण्याचा जोरदार प्रवाहाबरोबर मोठमोठी झाडे मुळासकट उपटून पाण्याबरोबर वाहून जातात. पुराचे पाणी आजूबाजूच्या गावामध्ये आणि शहरामध्ये घुसते. गावातील कच्ची घरे या पाण्यामुळे कोसळतात. शेतातील पिके पाण्यामुळे नष्ट होऊन जातात. कधीकधी तर पाणी इतके वाढते की त्यामध्ये गायगुरे आणि इतर जनावरे देखील वाहून जातात. पुराच्या पाण्यात अडकलेले लोक आपला जीव वाचवण्यासाठी मोठमोठ्या झाडावर तसेच डोंगरावर चढून आपला जीव वाचवतात. पुरापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी ते सुरक्षित ठिकाणी आसरा घेतात. दळणवळण व्यवस्था पूर्णपणे ठप्प होते. यामुळे लोक जिथल्या तिथे अडकून पडतात. पुराचे पाणी ओसरल्यावर सगळीकडे चिखलाचे साम्राज्य पसरते. सगळीकडे कचरा, चिखल आणि दुर्गंधी पसरते. यामुळे विविध प्रकारचे आजार आणि साथीचे रोगही निर्माण होतात. पुरामध्ये अडकलेल्या लोकांना नावेतून आणि हेलिकॉप्टरच्या साहाय्याने खाण्यापिण्याच्या वस्तू पोचवल्या जातात. सेवाभावी संस्था आपत्तीग्रस्त लोकांना कपडे आणि इतर सामानाचे वाटप करतात. विनाश, दुःख आणि निराशेच्या दिवसात मानवतेचे दर्शन घडते. परंतु तरीही या पूर परिस्थिती निर्माण होण्यावर काहीतरी उपाय नक्कीच केला गेला पाहिजेत. आज आपण मराठी निबंध महापूर या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.